स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या या Parmaatma चॅनलवर. सर्वांची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. तुमचा दिवस सुखात आनंदात हसत खेळत जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर व्हिडिओ सुरुवात होण्याच्या आधीच स्वामीचा जयघोष कमेंटमध्ये करायला विसरू नका. देव म्हणतात, विचार न करता कुठल्याही गोष्टीला होकार देऊ नकोस. तुला पटत असेल तर नकारही देऊ शकतोस, काही बिघडत नाही. बाळा, हा संसार, ही सृष्टी दुःखदायी नाही, हा माणसाच्या विचारावर ते ठरते. जसे घराला घरपण तिथल्या राहणाऱ्या माणसावर ठरते. कोळशाच्या खाणीत गेल्यावर त्याचा रंग लागतो, तसेच कर्म केले की कर्मफळाचा रंग लागतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय बाळा, आज हा संदेश खास तुझ्यासाठी मी घेऊन आलो आहे. यामध्ये मी तुझ्या जीवनाचे काही गुपित गोष्टी सांगणार आहे, ते तू माहीत करून घेणे खूप आवश्यक आहे आणि महत्त्वपूर्णसुद्धा आहे. देव म्हणतो, तुम्ही तुमच्या संकटात एकटे नाही आहात असे वाटणारे तुम्ही एकमेव व्यक्ती नाही आहे ज्याला आतून जावे लागले आहे. देव म्हणतो की तो तुमच्या बरोबर आहे आणि या परीक्षेत तो तुमच्याबरोबर चालेल. या परीक्षेचा तुमच्यावर परिणाम होऊ देऊ नका आणि तुमचा देवावरही विश्वास कमी होऊ देऊ नका. त्याऐवजी तुम्ही यातून जाताना त्याच्याकडे सामर्थ्य आणि मार्गदर्शनासाठी पहा. पाहत असाल तर होय मी पाहत आहे असे टाईप करा. आज मी तुम्हाला तो आशीर्वाद देणार आहे ज्याची तू खूप दिवसापासून वाट पाहून मागत आहेस. ज्यांना तुझ्या चांगल्या गोष्टी पाहवत नाहीत ते लोक मी आज दूर करत आहे. तुमच्याजवळ हजारो शंका आहेत, त्या शंकांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तुझे अंतःकरण शुद्ध आहे, पण ते सध्या दुःखाने भरलेले आहे. माझ्या बाळा, ते मला जाणवत आहे. तू स्वतःला शहाणा समजतोस. तुझ्याबद्दल असाच विचार कर की तू खरंच शहाणा आहेस. म्हणूनच कितीही लोकांनी त्रास दिला आणि कितीही तुझ्याबद्दल वाईट वागण्याचा प्रयत्न केला तरी तू कधीही कोणाचे मन दुखावले नाहीस. कोणी तुमच्याबद्दल मनातल्या मनात भावना ठेवून वाईट विचार तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तरी तू शांत राहा आणि तुझ्या आयुष्यातील वाईट दिवसांची शक्ती आता संपलेली आहे. भगवंत म्हणतो, मी तुमच्या सर्व पापांना क्षमा करीन. जरी तुम्ही इतरांना दुखावले असेल तरी या क्षणी मी तुम्हाला माफ करत आहे, पण हे पाप पुन्हा करू नका. मला तुमच्या शत्रूंनी दिलेला त्रास ठाऊक आहे आणि मी त्यांना असे बनवीन जसे ते कधीच घडले नव्हते. हा आशीर्वाद तुला हवा असल्यास होय देवा, मला हा आशीर्वाद हवा आहे असे टाईप करा. साई भक्तांनो, हा पवित्र संदेश शेअर करा. सहन केलेल्या वेदनांची कल्पना करू शकत नाही. तुम्हाला अहंकारी म्हणणे आणि तुमच्यावर खोटे आरोप करणे हे त्या लोकांसाठी खूप सोपे आहे. तू फक्त माझ्याकडून कोणाचेही मन दुखावणार नाही याची काळजी घे आणि तुझा अहंकारी चिडचिडा स्वभाव बदलण्याची गरज आहे, कारण मी येथे आशीर्वादाने भरलेले ताट तुझ्यासमोर ठेवले आहे. मी तुझ्यासमोर तुला बोलवण्यासाठी उभा आहे. जेव्हा तुझे मन आतून बाहेरून पवित्र होईल तेव्हा तुला ते सर्व काही दिसेल. त्यासाठी माझ्या विचारांचा स्वीकार कर. स्वीकार करण्यासाठी व्हिडिओला लाईक कर. देव म्हणतो, तुझ्याकडून जे काही चोरले गेले आहे ते मी पुनर्संचित करणार आहे. मी तुला नवीन आणि दुसरे कोणी तुला फसवू शकणार नाही अशा कोणत्याही गोष्टीची भीती बाळगू नकोस. तुम्ही एक सुंदर अद्वितीय निर्मिती आहात. आपण सर्व गोष्टींच्या निर्मात्याने भयभीतपणे आणि आश्चर्यकारकपणे बनवले गेलेले आहोत. परमेश्वर म्हणतो, माझ्याकडे तुमच्यासाठी असलेल्या योजना मला माहीत आहेत. परमेश्वर घोषित करतो, तुमची योजना भरभराटीची आहे आणि तुम्हाला हानी पोहोचवू नये. तुम्हाला आशा आणि भविष्य देण्याची योजना माझी आहे. जर तुमचा देवांच्या वचनावर विश्वास असेल तर तुम्ही यावर विश्वास ठेवला पाहिजे की तो तुमचे जीवन चांगल्या गोष्टींनी आशीर्वादित करेल. भूतकाळात काय घडले आहे किंवा तुमचे भविष्य किती अंधारमय आहे याने काही फरक पडत नाही, तर फरक पडतो तुमच्या कर्माने. कर्म चांगले ठेवा. देव तुम्हाला म्हणत आहे की माझ्या बाळा, तुम्ही जर का मी दिलेल्या उपदेशाचे पालन केले, मी दाखवलेल्या मार्गावर चालत राहिलात तर तुम्हाला कोणताही अडथळा किंवा कुठल्याही मार्गात संकट आणू शकत नाही. कारण तुमच्यासाठी काय करायचे आणि तुमच्या भविष्यात काय वाढून ठेवायचे आहे हे माझ्या हातात आहे. लोकांच्या बोलण्यावर आणि लोकांनी केलेल्या कृतीवर ते अवलंबून नाही. देव म्हणतो, प्रत्येक दिवशी ही 7 वाक्ये स्वतःला बोला. मी एक विजेता आहे. मी सगळ्यात चांगला आहे. मी कोणतेही काम करू शकतो. ईश्वर नेहमी माझ्यासोबत आहेत. दररोज माझी धनसंपत्ती वाढत आहे. आजचा दिवस माझा चांगला आहे. मी नेहमी तुला स्मरण करत जाईल. नेहमी इतरांच्या आनंदात आनंद मानतात, पण स्वामी म्हणतात, इतरांना आनंदी ठेवता ठेवता आपल्यालाही एक मन आहे, ते कधी विसरू नका. स्वामी म्हणतात, भक्तांच्या हाकेच्या आधी मी तयार असतो, पण त्यांचा विश्वास आहे की मी हाकेला धावतो, म्हणून मी त्यांच्या हाकेची वाट पाहत असतो. प्रयत्न सोडू नका. योग्य वेळ आली की मी तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ देणार आहे. स्वामी म्हणतात, तू आमच्या मार्गाने जात आहेस, मग भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काळ कितीही वाईट असू द्या, ज्याच्या हृदयात श्री स्वामी समर्थ आहेत त्यांचे कधीही वाईट होत नाही. माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालू नये, कारण विचारांनी माणूस हरतो आणि प्रयत्नांनी माणूस प्रगतीच्या पथावर पोहोचतो. तू तुझ्या पंखात कायम भरारी ठेव. काळ बदलेल तुझा एक दिवस. नक्कीच तू फक्त स्वतःवर व माझ्यावर विश्वास ठेव. हा स्वामी संदेश आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.